ही वडी हे बघा आतून पूर्ण छान शिजलेली आहे.
Three Cheersच्या खाऊन तर पहामध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. आज मी आले कविता उमराणी यांना भेटायला आणि कविताताईंनी आपल्यासाठी केली आहे gulachi sanjachi vadi. ही काय इंटरेस्टिंग वडी आहे ते आपण पाहूया, पण ते बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आज आपण इथे सांज्याची वडी करणार आहोत, गुळाच्या सांज्याची वडी. कारण आजकाल साखर कोणालाच नको असते आणि गूळ पौष्टिक आहे, त्याच्यात हिमोग्लोबिन वगैरे पण असतं. तर गूळ घालून सांज्याची वडी करणार आहोत. पटकन होणारा पदार्थ आहे. आयत्या वेळेला नैवेद्याला सुद्धा अगदी पटकन करता येतो. कुठेही गोड खायला घेऊन जायचं, काय घेऊन जायचं तर फटाकन 5 मिनिटात होते आणि आपण घेऊन जाऊ शकतो हा पदार्थ.
ओके, याच्यासाठी साहित्य काय लागतं?
ह्याच्यात जाड रवा 1 वाटी, तेवढाच 1 वाटी गूळ, थोडंसं सुकं खोबरं वरून भुरभुरायला, तूप आणि वेलदोड्याची पूड.
अच्छा.
आणि याच्यात आधणामध्ये 1 वाटी रवा असेल तर 2 वाट्या पाणी घ्यायचं आणि आधणासाठी, आणि पाण्यात मात्र गूळ घालून उकळवून घ्यायचं, म्हणजे मग तो गूळ व्यवस्थित सांज्याला लागतो.
ओके. हं. ओके. अच्छा. ओके. ओके.
अतिशय सोपी आणि सुटसुटीत रेसिपी अगदी.
ओके.
करायला घेऊयात.
हो हो.
आता आपण आधी एकीकडे आधण ठेवूयात. आधणामध्ये हा एवढा 1 वाटी गूळ घातलाय, 1 वाटी रव्याला 1 वाटी गूळ. साधारण गोडी सर्वसाधारण सगळ्यांना आवडते तशी आहे. कोणाला जर जास्त गोड हवं असेल तर गुळाचं प्रमाण थोडं वाढवलं तरी चालतं, आपापल्या चवीप्रमाणे घ्यायचा गूळ.
ओके.
अंदाजाप्रमाणे घालायचं. साधारण या 1 वाटी रव्याला 3 चमचे तूप घातलंय, पण अंदाजाने कोरडं वाटलं तर पुन्हा तुम्ही घालू शकता तूप. थोडंसं तूप तापल्यावर रवा भाजून घेऊया छान खरपूस. थोडासा गॅसमधनंच मोठा लहान केला तरी चालेल, कारण कढई पण आपली नॉनस्टिकची आहे. रवा भाजेपर्यंत इकडे हे आधणाला उकळी येते आपल्या. इथे मी 2 वाट्या पाणी घेतलंय आणि गूळ घेतलाय, तर गुळाला पण थोडं पाणी सुटतं, गुळाचं पण थोडं पाणी त्याच्यात ऍड होतं.
हो हो.
रवा छान खरपूस भाजून झाला आणि ना वेलदोड्याची पूड आपण या आधणातच घालायची, म्हणजे ती एकसारखी सगळीकडे लागते.
ओके.
उकळायला लागलंय आदण, ह्याच्यात वेलदोड्याची पूड घातली आहे. अंदाजे तुम्हाला जसा स्वाद वेलचीचा हवा आहे तसा.
गुळाच्या पाण्याचा आणि वेलदोड्याचा वास, सुगंध एकदम छान सुटलाय.
आणि आता हा रवा पण थोडा गुलाबीसर छान भाजला यायला लागलाय, भाजायला लागलाय.
हो हो हो. हो हो.
आता आपल्याला इथे तुपाची गरज नाहीये, म्हणजे पुरेसं झालेलं आहे 3 चमचे तूप याला. कधी कधी काय होतं, रवा खूप तूप ॲब्सॉर्ब करून घेतो, म्हणजे
हो.
कोरडं पडतं ते, पण आपल्याला काही गरज नाही आहे. इकडे गॅस बारीक केलाय, बंद केला तरी चालेल, कारण नाही तर मग ते पाणी आटेल. आधणाचा गॅस बंद केलाय. आता रंग बदलायला लागलाय रव्याचा.
खमंग सुगंध येतोय रव्याचा पण.
खूप पण एकदम असा डार्क नाही करायचा रवा, कारण ऑलरेडी गुळाचा रंग डार्क येतो, त्याच्यामुळे मला आता काळपट दिसते वडी.
हो हो. हो.
आता आपलं झालंय हे भाजून.
हो हो.
आता आधण याच्यात घालूया.
हो.
वेलदोड्याची पूड ऑलरेडी याच्यात घातलेली आहे आपण.
हो हो.
हे सुद्धा ना थोडा अंदाज घेत घेत घेऊयात, कारण कधी रवा फुलतो पटकन, काही काही वेळेला रवा फुलत नाही, थोडा अंदाज घेत घेत आपण करायचं.
हो हो हो. हो हो.
याच्यावर आता झाकण ठेवू वाफ यायला
अच्छा.
2 मिनिटं. आता याला वाफ येईपर्यंत आपण या ताटलीला तूप लावून घेऊयात. पूर्वतयारी थोडीशी वड्या पाडण्याची, म्हणजे कसं चिकटत नाही वडी याला, आणि एक तुपाचा स्वाद येतो त्याला.
हो. हो हो. हो.
खोबऱ्याला पुसून घेतलाय मी हात हा, कारण आता इकडे बघूयात आपण वाफ. हे बघ, रव्याला छान वाफ आली आहे.
ओके.
थोडासा आता हे पाणी घालायची काही गरज नाही आपल्याला, ह्याच्यात थोडं उरवलंय ते, पण बऱ्यापैकी गोळा झालेला आहे रवा.
ओके. ओके.
थोडासा असा घट्ट करायचा, हा म्हणजे असं थोडासा गोळा टाईप करायचा, म्हणजे त्याची वडी पडते.
अच्छा.
त्याच्यात किंचितसं तूप घालून घेऊयात, म्हणजे त्याला तकाकी येते जरा वडीला.
हम्म हम्म.
हे बघा, आपण खोबऱ्याच्या वड्यांना कसा असा गोळा करतो ना नारळाच्या वडीला, तसा आता याचा गोळा झालाय.
हो हो हो. हो हो.
गॅस बंद करायचा. कोणाला गरम नाही सहन झालं तर प्लास्टिकच्या पिशवीने सुद्धा करू शकतो आपण, किंवा एखाद्या वाटीने. तुम्हाला कशी जाड हवी आहे, पातळ हवी आहे, कशी आवडते त्याप्रमाणे हे तुमचा एवढा जाड थर करायचा.
ओके.
वड्यांच्या ट्रेमध्ये थापलं तरी चालतं, अगदी सुबक पडतात त्या.
हम्म, हम्म.
मग मी आता ह्या गोल ताटात थापल्या. वरून खोबरं भुरभुरायचं. सुकं खोबरं अशासाठी की ते दिसायला छान दिसतं आणि थोडंसं मध्ये मध्ये खायला ते छान येतं.
हो हो. एक छान लागतं.
फक्त पुन्हा एकदा थापायचं म्हणजे ते खोबरं अगदी आत बसतं त्याच्यात.
हो.
एक 2 मिनिटं हे गार होऊ द्यायचं आणि वड्या पाडायच्या आपण.
आता हे हो हो. हो.
या वड्या ना खूप थंड होऊ द्यायच्या नाही, थोड्याशा 2 मिनिटं गार झाल्या की लगेचच कापायला घ्यायच्या.
ओके.
आणि ना ह्याच्यावर काजू पिस्ता ड्रायफ्रुट्स वगैरे नाही घालायचे, ती मजा ह्याच्यावर नाही.
ओके. बर.
ही नुसतीच ट्रॅडिशनल वडी, खोबरं, गूळ, रवा.
ओके. ओके.
आता पाडून झाल्यावर एक 2 मिनिटं तुम्ही ठेवू शकता अजून थोडे, पण
हम्म, हम्म.
वड्या कापायच्या मात्र लगेच. तुम्हाला शंकरपाळ्या हव्या, शंकरपाळ्या पाडू शकता. लगेचच होतं हे 2 मिनिटं गार करून. आता एक 2 मिनिटं ठेवूयात आपण आणि मग वडी काढूयात.
ओके.
आता 2 मिनिटं झालेली आहेत आणि आपल्या या वड्या अगदी निघालेल्या आहेत.
हम्म.
हलक्या अगदी हाताने काढायच्या मात्र या मऊसूत अशा.
खरंच मऊसूत आणि अशा छान होतात.
आणि खमंग, गुळामुळे काय होतं मुळात खमंगपणा येतो त्याला एक, आणि लागते अगदी छान, कुठे घेऊन जायला अगदी सोपी आणि कोरडी परत, म्हणजे लोकांना हातावर द्यायला पटकन होते हे.
हो हो. हो हो. हो हो.
ही वडी हे बघा आतून पूर्ण छान शिजलेली आहे मस्त. तुम्ही याच्यात शंकरपाळ्याचा आकार पण करू शकता किंवा चौकोनी पण करू शकता.
ओके. ओके.
आणि जाड मला वाटतं एवढेच ठेवावं, खूप अशा ठोकळ्यासारख्या जाड नाही त्यामुळे चांगल्या वाटत.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
तर आपल्या या वड्या छान तयार आहेत.
तयार आहेत.
पटकन होणारा खमंग पदार्थ आणि बाहेर सुद्धा खायला काही हे नाही, पटकन तोंडात टाकली झालं असा पदार्थ आहे.
ओके. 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 तर अशी ही चटपटीत छान पटकन होणारी वडी तयार आहे. Thank you कविताताई, इतकी छान वडी दाखवल्याबद्दल. किती पटकन तयार झाली ही.
हो, अगदी पटकन झाली. आणि ही माझ्या सासूबाईंचा पदार्थ आहे ऍक्च्युली, आणि खूप छान पटापट होतो आणि हातात मुळात पटकन देता येते.
अच्छा.
कोणी पाहुणे येणार असतील तर गरम करा वगैरे भानगड नाही, पटकन छान होते.
हो हो. हो हो. हो हो. हो.
आणि तुला हे आज सगळं दाखवताना खूप छान अनुभव आला.
हो हो. आणि मेन म्हणजे शिऱ्याला एक वेगळा पर्याय पटकन, म्हणजे शिरा करताना जो वेळ लागतो तो वेळ वाचतो आणि शिवाय हेल्दी, कारण गुळ आहे.
गुळ आहे.
येस. सो अशी ही हेल्दी वडी तुम्ही नक्की करून पहा. आता ना ही इतकी टेम्पटिंग वडी बघून चव बघितल्याशिवाय राहणार नाही.
हो, अगदी नक्की बघ.
मी चव बघते. येस. छान असा नारळ, सुकं खोबरं घालून.
अगदी ट्रॅडिशनल पदार्थ आहे हा अगदी.
हो हो, म्हणजे गुळाची छान चव आहे याला. शिवाय गुळाचा शिरा खातोय अशी वाटावी अशी पटकन वडी आणि मुलांना आवडेल.
हो.
कारण जनरली मुलाचं काही गोड खायला बघत नाहीत, पण वड्या खातात आवडीने.
वड्या खातात. हा.
त्याच्यामुळे सुट्टीत काय करायचं तर हा एक पर्याय एक मस्त मिळू शकतो.
अगदी अगदी.
येस, सो इतकी छान वडी झाली आहे ही आणि करायलाही सोपी, झटपट. तुम्ही मुलांना करायला शिकवू शकता, मुलंही करू शकतात ही वडी. तुम्ही ही वडी नक्की करून पहा आणि आम्हाला सांगा की कशी झाली आहे ते. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह, तोपर्यंत 3 cheers.